आमचा भाऊ, काकाचा मुलगा. आता आलो इथे भावाकडे, चहा वगैरे घेतो. तिथे घेतला, आता इथे घेतो. ठीक आहे. सोबत पूजा आहे, साक्षी आहे, इकडे भाऊ बसलाय. ठीक आहे. गाईज मावशीकडे जेवायला बसतोय आणि मावशीने मस्त बघा कसं ताट बनवलं, तुम्हाला दाखवतो पहिले. हे बघा, कोलंबी आहे, इकडे मच्छी फ्राय केली, इकडे मटण आहे आणि मस्त पुऱ्या वगैरे केल्यात. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चॅनलच्या एका नविन व्हिडीओमध्ये. आज आहे बुधवार आणि कालचा ब्लॉग पण तुम्ही आता बघी बघायलाच तुम्ही बघितला असेल अर्धही. ठीक आहे. काल गेलो तो मार्केटला पूजाला घेऊन. आज जाई मित्रांनो मामाकडे जायचे आणि मावशीकडे जायचे जेवण्यासाठी. ठीक आहे. तर ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा, ब्लॉग कंटिन्यू ठेवणार आहे मी.
होय, मी नेईल ना
पूजा अजून खाली आली नाही. तर आत्ताच फ्रेश वगैरे झालो आहे. वाजलेले सकाळचे सव्वा नऊ वाजलेले आहेत. तर फ्रेश वगैरे हो झालेलो आहे. आता नाश्ता वगैरे करतो आणि इथून निघणार आहे मी डायरेक्ट नेरळला. थोडंसं काम आहे,
कोण गेली नाही शाळेत.
तो काम करून येतो. ऑफिसला जायचे, ऑफिसला थोडं काम करतो आहे आणि मग
याला जात असेल मित्रांच्या तिकडे.
व्हिडिओ कंटिन्यू ठेवील, व्हिडिओ बघत राहा. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर कोणी सबस्क्राईब नसेल केलं तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ठीक आहे. पूजा अजून खाली आली नाही तर चला तोपर्यंत आत्ता फ्रेश वगैरे झालो, आता आपण नाश्ता करून घेऊ आणि त्याच्यानंतर भेटतो तुम्हाला मित्रांनो. ओके, ठीक आहे. मान्या मान्या काय खातो तू?
थांब, येऊ लवकर जाऊ नको.
काय खातो? ए काय खातो? कुस्त्या किलो किलो पुरा झालाय बघा. काही मोगरा लावलेला आहे, मोगरा मोगरा लावलेला आहे.
त्याची नेरी दिला तोरा.
ए शाळेत चालले? आरुषी चालली शाळेत, भावेश चालला शाळेत. हाय करा इकडं. हा,
ए त्या चिखलातून आस्ती तरी आहे बांधव रस्ता नाही ना काय नाही गवलीत ना अजिबात.
काही आलूची पानं लावलेली आहेत आईने, हे बघू आपण.
रस्ता
हे बघा, ते पण तुळस मस्त झालेली बघा.
चला आणि चल माझ्या ए चला नाश्ता करू चला आपण. गाईज बघा पूजा आई, ठीक आहे.
हं? आता निघत नऊ वाजले, एवढ्या लवकर काय काम आहे का शालेमध्ये?
कुठं
एवढ्या लवकर काय काम?
जाऊ दे का ते काय थांबतील तशी. चला गाईज आपण पूजा वगैरे करून घेऊ आणि पूजा वगैरे करून घेऊ आणि नंतर आपण नाश्ता करू. गाईज पहिले आपण पूजा करतो, तुम्हाला माहिती आहे पूजा केल्याशिवाय आपण कुठे जात नाही. चला गणपती बाप्पा मोरया, जय जय रघुवीर समर्थ. तुम्ही पण दर्शन घ्या मित्रांनो. हे बघा गाईज, झाली पूजा वगैरे आपली झालेली आहे. आता आपण करू नाश्ता. नाश्त्याला काय बनवलं तुम्हाला दाखवतो. ठीक आहे ठीक आहे. नाश्ता काय पहिले नाश्ता वगैरे करू आपण आणि आपण इथून निघू डायरेक्ट. पहिले आपण जाणार नेरळला. नेरळला आपण एक थोडंसं शर्ट वगैरे घ्यायचे, कारण मामाकडे जायचे ना, शर्ट वगैरे जरा झाले त्या जरा रोज रोज घालून ते जरा जुने झाले, नवीन जरा शर्ट घेतो आणि तिथून लगेच निघून डायरेक्ट जाणार आहे ऑफिसला. ऑफिसला एक कस्टमर येतात, माझे दोन कस्टमर येतात, त्यांना अटेंड करायचे. बारा वाजेपर्यंत मी ऑफिसला असणार आहे. बारा वाजेपर्यंत मी इथून निघाल आणि मग डायरेक्ट मामाकडे जाणार आहे. ठीक आहे. पूजाने नाश्ता आणलेला आहे. पूजाने हे बघा, हे बघा इथे काय आहे, बोंबील बटाटा केलेले आणि चपात्या केलेल्या आहेत. तर आज भाकरी नाहीत वाटतंय. ठीक आहे, तर आपण चपात्यात पहिले खाऊन घेऊ काय आहे ते. चला मित्रांनो नाश्ता वगैरे करतो आणि तुम्हाला भेटतो. ओके चला गाईज मी आता निघालोय. आता आपण डायरेक्ट जाऊ नेरळला. ठीक आहे. पूजा पूजा चाललो.
मस्कर आले तर जाशील का?
हा
मस्कर आलेत ना? हा हा मग चल, मी येतो तिथं उतरल
मस्करातून चाललो. सर आईला आई आई चालले शेतावरती. शेत बघून येते किती राब झालाय काय. आता आम्ही चालू लावणी चालू करायचे, तर आई फक्त फेरी मारून येते.
पटकन जाईल.
तर चला, तर पूजा येतो.
जवळ तुम्ही केला, मी लगेच येतो.
चला बाय बाय. गाईज आपण आता आलोय नेरळला साई मंदिरला, आर झेड आपल्या ब्रदरकडे, भावाकडे आलो. थोडं एक शर्ट घेतोय. एक शर्ट दाखवा. कुठे गेला रे तो?
दादा आमचा बाहेर गेला, घरी आला, घरी आला.
हा काय नवीन माल वगैरे आलाय का काय?
आलाय ना, हे बघा ना, असं बघा ना.
बराच आलाय रे. एक शर्ट दाखव. काय एक शर्ट घेऊ, कारण चाललो आता मामाकडे. तुम्हाला बोललो मामाकडे जायचे, मावशीकडे जायचे जेवणासाठी. तर आज थोडे नवीन शर्ट वगैरे जरा व्यवस्थित घेऊ द्या. दाखव मला एक शर्ट दाखव तिथे चांगला.
बघ तुम्हाला शर्ट कसं काय, कसं काय सांगा मला. चला सेक्शन घालता कसं घालता?
नाही नाही नाही, फॉर्मल आहे, फॉर्मल आहे.
फॉर्मल चला बोला.
अरे ते आपली नाही का ती ही पॅन्ट घेऊन गेलो आपण, ती
लाचका लचका
ब्ल्यू सारखी रे अशी, तर तो कलर घेऊन गेलेलो आहे. काहीच व्हाईटच घेऊ आपण, ठीक आहे. व्हाईट भरपूर झालेत पण आज पण व्हाईटच घेऊ. व्हाईट कसा जरा विषय वेगळा हार्ड असतो ना विषय, नाही?
विषय हाळच.
हां विषय हार्ड असतो ना,
हा दोन्ही स्पेशल वाईट आहे.
स्पेशल व्हाईटच पाहिजे. अरे याला इस्त्री करायला रे मग.
इथं पाच वेळा इस्त्री करून घ्या, नाही बाजूलाच आहे.
अरे इस्त्री तुम्ही करून द्यायला पाहिजे का आम्ही करून देऊ? हा तुम्ही कपडा तुम्ही आम्हाला एकदम टकाटक करून द्यायला पाहिजे इस्त्री वगैरे करून.
हो तुम्हाला यायला पाहिजे.
आज चुरगडलेला शर्ट तुम्ही देणार असाल तर कसं काय कस्टमर इथे येईल रे? हा
येतात आमच्याकडे कस्टमर येतात.
हा मग आम आमच्या सारख्याला तुम्ही एकदम इस्त्री वगैरे करून द्यायला पाहिजे.
आज ब्रँड येतो, आज ब्रँड.
अशी चुरमण करून जर जायचं असेल अर्जंट आम्हाला, इस्त्री मारायला कुठे जाणार आम्ही? हा
हो बाजूला आहे ना,
तुम्ही करून द्यायला पाहिजे ना.
आमच्याकडे प्रेस नाही ना,
तर चला काही आपण शर्ट जरा बघू कसं होतं ते, ठीक आहे ठीक आहे.
पण नाही करीत जास्त केस
नाही नाही बरोबर आहे. चला काय आपण शर्ट घेतला आता, हा हा शर्ट घेतला आपण.
साडेपाचशे डन झाले.
चला आता आपण निघू डायरेक्ट ऑफिसला जाऊ पहिले आणि ऑफिसमधून घरी जाऊ, ठीक आहे. Brother thank you brother. नाही पाचशे रुपये, thank you thank you.
साडेपाचशे साडेपाचशे
नाही नाही मी पाचशे देईल.
साडेपाचशे मी साडे साडेपाचशे सोडणार नाही.
चार तू वरचं पाचशे पन्नास तुझं का रे?
हा मग मला जास्त नको.
ठीक आहे चल पाचशे रुपये ये, चल येतो मी. ब्लॉग बनवतो ब्लॉग.
हा
गाईज बघा आपला हा भावाचा दुकान आहे, आर झेड साई मंदिरला आहे, आवश्यक भेट द्या.
हॅलो
एक नंबर इथे कपडे असतात माझे, मी कपडे इथूनच घेतो.
पाचशे रुपये
एकदम कपडे कडक कपडे असतात डायरेक्ट गॅरंटी के साथ.
गॅरंटी
हा गॅरंटी के साथ. चला गाईज आपण आता निघतोय, कारण ही शर्ट तो थोडा गुरमट झाला, थोडासा इस्त्री हे झाले, इस्त्री करू त्याला आणि आपण डायरेक्ट निघू.
इस्त्री करून घ्या.
डायरेक्ट कुठे इस्त्री करके दे इसको, एक ही है रे, अर्जंट आहे. काही त्याला इस्त्री करून घेऊ आपण पटापट, इस्त्री करून घेऊ आणि आपण निघू डायरेक्ट ऑफिसला. कस्टमर पण एक येतोय, साडे अकरा पर्यंत आपण निघणार आहोत मामाकडे, साडे अकरा पावणे बारा पर्यंत. कंबर अशी दुखून सकाळी व्यायाम केला डायरेक्ट कमरामध्ये चमक भरले डायरेक्ट. आता चमकपट्टी लावतो.
पण लॉन्ड्री ना भाई, लॉन्ड्री आहे ना बडी लॉन्ड्री आहे, म्हणजे काय कपडे धुवू शकतो इथे. तर चला मित्रांनो, चला काही शर्ट तर इस्त्री झालेला आहे. किती कितना पैसा ले, तू भी आएगा अभी वीडियो में
हम्म, किस पे डालना?
यूट्यूब पे. चलो चला गाईज, घेतला शर्ट वगैरे, आता चाललो आपण डायरेक्ट ऑफिसला. चला भेटतो तुम्हाला ऑफिसला. गाईज आज अ, तुम्हाला माहिती आहे मावशीकडे मामाकडे मामाकडे आम्ही जाऊन आलो, दुपारचं जेवण वगैरे जेवून आलो. मस्त मामाने जेवण केलं होता आणि मामाकडे म्हणजे सगळीकडे फिरलो आम्ही मामांकडे. ब्लॉग काढायला नाही भेटला तिकडे, कारण अ, पूजाला घेऊन गेलो तर पूजा थोडी बोलते नको नका काढू बोलते, तर तर नाही काढला तिकडे ब्लॉग. आता चालले मावशीकडे, तर मावशीकडे आपण नक्की ब्लॉग काढू. ठीक आहे, व्हिडिओ आपण बनवणार. आता आम्ही आलो फ्रेश वगैरे झालो, आता परत निघतो आम्ही एक दहा पंधरा मिनिटामध्ये आम्ही निघतो मावशीकडे जायला. तर आज संध्याकाळचं जेवण मावशीकडे. तर ठीक आहे, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पूजा मेकअप करते हे बघा, आता सध्या पूजाचा मेकअप चालू आहे. ठीक आहे, हां आता पूजानी साडी ही नेसलेली, पूजा कशी दिसते सांगा फक्त एकदा. तर चला गाईज, आपण आता शर्ट खालीच ठेवलाय, शर्ट वगैरे घालून घेऊ मस्त, आणि आपण आता निघू लगेच. आमच्यासोबत आहे साक्षी. आता आम्ही आता बेकऱ्याला दोघेच जण गेलो होतो, मामांचं गाव बेकरा आहे, आणि आता मावशीकडे जोयलीला चाललोय, बदलापूर जोवेली गाव. तर मावशीकडे साक्षी पण सोबत आहे आमच्या, तर आम्ही तिकडे आमचं जेवण आहे. ठीक आहे, मावशीकडे जाऊन तिकडे चुललं, माझा सक्का चुलता पण तिथे राहतो, तिथे पण आम्ही जाणार आहोत. ठीक आहे, तर व्हिडिओ बघत राहा. ठीक आहे, कंटिन्यू राहा मित्रांनो. चला गाईज, तयारी झालेली आहे आमची, आता आम्ही निघालो बदलापूरला. ठीक आहे, पूजाची पण तयारी ओके झाली, पूजा आणि माझी पण झालेली आहे बघ. तर चला आम्ही निघतो मित्रांनो, गावात जायचे, साक्षीला घ्यायचे, साक्षीला घेऊन आम्ही चाललो आहे. तर तयारी आमची दोघांची पण झालेली आहे. पूजा बघा, ही पूजेची तयारी झालेली कशी वाटते बघा, आणि तुम्हाला माझी दाखवतो. हे बघ जराशी कसं वाटतोय.
अशी यांची तयारी झालेली आहे.
हा, तर आम्ही आता निघालो डायरेक्ट बदलापूरला. व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. आता तुम्हाला डायरेक्ट भेटणार आम्ही कुठे, मावशीकडे डायरेक्ट, कारण रस्त्यामध्ये व्हिडिओ काढता येणार नाही गाडी चालवताना, तर आम्ही डायरेक्ट तिकडे व्हिडिओ काढणार. ओके मित्रांनो, कंटिन्यू राहा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला हॅलो गाईज, उतरलो आता, थोडीशी खायला घेतोय मावशीकडे जायला, त्या मिठाई घेतो. आणि या बघा दोघी जणी, यांना शेवपुरी खायची, जेवायला चालले तरी शेवपुरी खायची, पक्की खाऊन घ्या, जेवण कमी जेवण. काय काय घेऊ बघू चला.
गाइस ये पिस्ता लेते हैं अपन, पिस्ता मावा. पहले भाई खाने के लिए दिखाओ कैसा इसका टेस्ट. पाव किलो करो. अरे अरे ये पाव किलो करो, बर्फी नीचे वाला मावा का पिस्ता कलर का ये, हाँ वही पाव किलो दे. तो चलो गाईज खायला घेतो आणि आपण निघू लगेच. ओके चला गाईज घेतला आपण खायला. ओके इकडे बघू दे किती खाल्ली पाणीपुरी, किती खाल्ल्या. इकडे शेवपुरी खाते, शेवपुरी खाते साक्षी, इकडे पाणीपुरी खाल्ली. ठीक आहे जरा जास्तच खा. ओके आवडते ना तुला? कशी बनते तुला माहिती आहे का शेवपुरी? ही पुऱ्या कशा बनते तुला माहिती आहे?
आता नुसतंच चाललं पाहिजे.
चला मित्रांनो आपण आता इथून निघतो आपण डायरेक्ट. यांचं झालं खाऊन का लगेच निघतो डायरेक्ट मावशीकडे. ओके गाईज आम्ही आता पोहोचलो मावशीकडे. आता मावशीकडे आम्ही पोहोचलो आताच. हे बघा मावशी आमची, तुम्हाला मावशी दाखवतो गाईज. मावशी, हा मावशीकडे आम्ही पोहोचलो आताच.
हा.
हा मावशी तयारी झाली. मावशीकडे काय काय केलं बघू दे. मावशी काय याच्यावरती?
मावशी भात घातलाय, कोलंबी केली,
हा कोलंबी केली, अजून दुसरा
हा चिक मटण घातलंय,
बास पाच बास, अजून मच्छी फ्राय का?
अजून मच्छी फ्राय आहे. हा.
ठीक आहे चालेल, एकदम ओके.
ही बघ कोलंबी, ही बघ कोलंबी, ही बघ
हा
बाय पाणी.
कोलंबी,
हा दाखव दाखव.
ही बघ कोलंबी.
बा कोलंबी केले, काय मस्त सुंदर कोलंबी अशी मावशीने केलेली आहे. आणि इकडे भात घातलेला आहे आणि अजून मटण शिजतंय ना मावशी?
मटण शिजला.
काका कुठे आहेत?
काय काय
काका अजून आले नाही, काका येतीलच. चला मित्रांनो बसून घेऊ आता. मावशीकडे पोहोचलोय. आमची मावशी राहते जोयलीला. ठीक आहे चला आता वाजलेले आहेत साडेसहा. खूप वेळ इथे थांबायचे अजून, कारण चुलत्याकडे पण जायचे, तिथे पण जाऊन येतो आणि मग तुम्हाला भेटतो मित्रांनो. ओके आमचा भाऊ, काकाचा मुलगा, आता आलो इथे भावाकडे चहा वगैरे घेतो. तिथे घेतला, आता इथे घेतो. ठीक आहे सोबत पूजा आहे, साक्षी आहे, इकडे भाऊ बसलाय. ठीक आहे व्हिडिओ बघतो माझी. हा चला आता मग बस ना बस. ए चिमणे बस ना उभी आ, बस. अरे ग- आपला घरी बस. ती ती ऐकतच ना ती. बसा बसा. काही पाणी बिणी घेणार का? चला मित्रांनो, आता आपण इथे भावाकडे आहोत. आता भावाकडे अं, चहा वगैरे इथे घेणार आणि मी इथे मावशीकडे जेवायची. आता इथे जेवायला आपण येणार आहेत श्रावण महिन्यात. <laughs> यांना फोन नाही केला, यांना फोन जर केला असता ना तर इथे पण आम्हाला आग्रह झाला असता ना. आता करत होते कुठे कुठे जेवायचं, पोट एकच आहे, हा, एवढूसा पोट, एवढ्या ठिकाणी जेवायचं कसं काय? दुपारी मामाकडून आलो जेवून, आता ती बोलतात, आ, इथं पण जेव, हे बोलतात, इथं पण जेव, जेवायचं तरी कुठं, एवढूसा पोट. हा काय नाही, दुधाचा ऍसिड होईल. हा नाही ना, कोराचे आहे ना, थोडासा ठेवा बघ, बाकी काय नाही. आद्रा बिद्रा असेल तर टाक, नसेल तर नको. आहे ना काही. चला चाललो, येतो आता श्रावण महिन्यात जेवायला येतो, श्रावण महिन्यात. चला आता निघतो. तुम्हाला काकू दाखवतो, माझी काकू, माझी चुलती, माझी चुलती दाखवतो कुठे. हा हा एक माझा भाऊ बघा हा. अरे काय, आणि ही माझी काकू हा, हा, ही माझी चुलती, ही आमची वहिनी, ठीक आहे. हा ही बहिणीची मुलगी माझ्या आणि ही आमच्या चिमण्या. हा तर चला गाईज, आम्ही आता निघतो मावशीकडे, जेवतो आणि जेवल्यानंतर डायरेक्ट घरी.
आता गाजला
हा डायरेक्ट घरी. सर काकू येतो हा.
हा?
हम्म.
जरासा खाल्ला होता घातला.
नाही मग काकू येऊ आम्ही आता कधी घासघास खायला, कधी येऊ घासघास खायला कधीतरी
हा कधी यायची
येईल ना, नको टेन्शन घेऊ.
टेन्शन म्हणजे कशी अशी कामात आम्हाला जायला लागतं, दुसरा काय सवकार करायला लागतं.
मग चल
असा आराम केला.
चला मित्रांनो, निघतो आता मावशीकडं, जरा जेवू मस्त.
काय ना, आता झालं गवत, ती पण यायच नाही म्हणून, नाही तर गवत पण नव्हतं. नाही, इथं काहीच नाही.
शंभर टक्के. चल ओके, बाय बाय काकू, बाय बाय. चला बाय बाय. चला मित्रांनो, डायरेक्ट मावशीकडं. ओके गाईज, मावशीकडे जेवायला बसतोय आणि मावशीने मस्त बघा कसं ताट बनवलं, तुम्हाला दाखवतो पहिले. हे बघा, कोलंबी आहे, इकडे मच्छी फ्राय केली, इकडे मटण आहे आणि मस्त पुऱ्या वगैरे केल्यात. तर आता आपण जेवण घेऊ मित्रांनो. जेवण घेतो ना तुम्हाला भेटतो. इकडे बघा झाडी बघा ही.
अरे व्हिडिओ चालू आहे, नीट दे.
ओके का? ओके.
हा. हो. हम्म. हम्म.
गाईज, आत्ताच पोहोचलो आम्ही, साडे अकरा झालेत, साडे अकरा वाजता पोहोचलो घरी. ठीक आहे, एवढं दमलो नाही, सकाळपासून ट्रॅव्हल करतो आणि पुरा झालोय. आलोय जेवण पण एकदम बँड झालं. आता झोपतो, झोप पण आले. आणि पूजा बघा इकडे आल्याला डायरेक्ट साडी चुरायला घेतली. साडी बघते पहिले कशी ती, तिला साडी मस्त वाटली, मावशीने साडी घेतली तिला. तर ठीक आहे, चला मित्रांनो, आता आपण झोपतो, ब्लॉग एंड करतो. हा पण ब्लॉग जर तुम्हाला आवडला तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. आपला चॅनल जर आत्तापर्यंत जर कोणी सबस्क्राईब नसेल केलं तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. ठीक आहे, तर चला मित्रांनो, भेटू पुढच्या नविन व्हिडीओमध्ये. तोपर्यंत शुभरात्री मित्रांनो, बाय बाय.